नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, श्रावण मासाची पौर्णिमेला आपण रक्षाबंधन म्हणून साजरी करतो, हे तर सगळ्यांना माहीत असेलच. पण या दिवशी नारळी पौर्णिमा ही देखील साजरी केली जाते. नारळी पौर्णिमा हा एक उत्सव आहे, ज्याला श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरी करण्याची पद्धत आहे. मित्रो, श्रावण मास स्वतःमध्ये एक पवित्र मास आहे आणि त्यात श्रावणी पौर्णिमा म्हणजे आणखीन एक पवित्र मानली जाते. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील दमन, दीव, ठाणे, रत्नागिरी, कोकण इत्यादी महाराष्ट्रातील दक्षिण प्रदेशात ही नारळी पौर्णिमा साजरी केली जाते. मुळात महाराष्ट्राच्या दक्षिण पश्चिमी क्षेत्रामध्ये कोकण तट येथे कोळी समुदायांच्या लोकांमध्ये हा सण साजरा करण्याची पद्धत आहे. मित्रो, याला नारळी पौर्णिमा हे नाव नारळामुळे मिळालं आहे, कारण या दिवशी नारळाचे खूपच महत्त्व असते. या दिवशी समुद्राला नारळ अर्पण केलं जातं आणि नारळ भात यात पूजेचं महत्त्व असतं. नारळ फळ हिंदू मान्यतेनुसार सगळ्यात शुभ मानलं जातं. याचं एक कारण असे देखील आहे की त्याचा प्रत्येक भाग जसे पाणी, पान, फळ, केस सगळे कामास येतात. म्हणून प्रामाणिकपणे कोणतीही नवीन कार्य सुरू करण्यापूर्वी नारळ फोडणे शुभ मानले जाते. तसेच मासेमारी आणि जलव्यापाराची सुरुवात करण्याआधी नारळ अर्पित केलं जातं. मित्रो, नारळी पौर्णिमा हा एक सामाजिक आणि व्यावसायिक उत्सव आहे, कारण कोळी बांधवासाठी समुद्र पवित्र आहे. कारण कोळी बांधवासाठी समुद्र पवित्र आहे, कारण ते त्यांच्या आयुष्याचे चालवण्याचे एक साधन आहे. तसेच नावसुद्धा त्यांच्या आयुष्याचा एक अविभाज्य अंग आहे आणि त्यामुळेच ते नावेची देखील पूजा करतात. मित्रो, हा सण कोळी लोकांमध्ये मासेमारी आणि जलव्यापाराची सुरुवात ठरवतो. पाण्यात सकुशल व्यापार करण्यासाठी लोक समुद्र, देव वरुण यांची प्रार्थना करतात आणि त्यांचे पूजन करतात. पावसाळा हा माशांचा प्रजनन काळ असतो. अशात कोळी लोक काही काळासाठी मासेमारी थांबवतात आणि त्यांचं सेवन पण करत नाही. मित्रो, नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्राची भरती सर्वाधिक असताना समुद्रात नारळ सोडलं जातं. समुद्राचा कोप होऊ नये तसेच जहाजे नौका सुरक्षित राहाव्यात म्हणून कोळी बांधव या दिवशी समुद्राची पूजा करतात. समुद्र भरतीच्या वेळी समुद्र लहरी खूप तीव्र असतात आणि अशात नारळाचा नैवेद्य म्हणजे त्याचा राग शांत करण्यासाठी अर्पण केला जातो असे मानले जाते. मित्रो, हा सण साजरा करण्याच्या तयारीच्या रूपात कोळी आपली नाव सजवतात, त्यांना रंगरोगन करतात आणि नावावर फुलांचे माळा त्यांना अजूनच आकर्षित बनवते. या दिवशी नारळाच्या करंजी देखील बनवली जाते. लोक पारंपरिक पोशाखात पारंपरिक नृत्य देखील करतात, ज्याला कोळी नृत्य म्हणतात.
मित्र, हा एक दिवस ज्याला मुख्यत्वे रक्षाबंधन म्हणतात आणि महाराष्ट्राचे कोकण तट येथे नारळी पौर्णिमा म्हणतात. भारताचे वेगवेगळ्या भागात राखी पौर्णिमा, श्रावणी पौर्णिमा, उपाकर्म किंवा अवनी अवित्तम म्हणून देखील साजरा केला जातो. जसे रक्षाबंधन भाऊ बहिणीचे अतूट बंधनाचा सण आहे, त्याच प्रकारे नारळी पौर्णिमा हा कोळी बांधवांचा व्यवसाय आणि समुद्र यांच्यामधील असलेल्या बंधनाचा सण आहे. एकाच उत्सवाचे इतके वेगवेगळे नाव आणि पद्धत हेच तर आपल्या देशाची विविधतेत एकता दर्शविते. तर मित्र, ही होती नारळी पौर्णिमेला समुद्रात नारळ का अर्पण करतात याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतक्या लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.